नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, व्याकरण कट्टा या आपल्या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत इयत्ता 12वी परीक्षेला जाता जाता अलंकार अगदी अवघ्या 2 मिनिटात लक्षात ठेवायचा कसा. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत अर्थांतरन्यास अलंकार. बघा, अर्थांतरन्यास अलंकार हा अतिशय महत्त्वपूर्ण अलंकार आहे. त्याचं विश्लेषण पुढीलप्रमाणे. पहा, आजच्या व्हिडिओमध्ये आपल्याला बघायचं आहे अर्थांतरन्यास अलंकार. मग हा अलंकार ओळखायचा कसा रे, तर एका अर्थाचा समर्थक असा दुसरा अर्थ त्याच्या शेजारी ठेवणे. बघा, एका अर्थाचा समर्थक दुसरा अर्थ त्याच्या शेजारी ठेवणे म्हणजेच एक विशिष्ट अर्थ दुसऱ्या व्यापक अर्थाकडे नेऊन ठेवणे. म्हणजे बघा, तर आपल्याला हे उदाहरणांच्या आणि अलंकारांच्या वैशिष्ट्यानं समजून घ्यायचं आहे. म्हणजे काय रे, तर बघा, बऱ्याच वेळेला आपल्याकडे काही उदाहरणं असतात, सर्वसामान्य काही उदाहरणं आपल्याला सिद्धांत दाखवतात किंवा एक जो अर्थ आहे तो स्पष्ट करण्यासाठी त्याच्या शेजारी एक उदाहरण दिलं जातं समजण्यासाठी. मग अशा संदर्भातलं काही ओळी की पंक्ती असतील तर तिथं अर्थांतरन्यास अलंकार होतो. आता उदाहरणार्थ सांगायचं तर बघा, दुष्ट माणसाला कितीही चांगला उपदेश केला, दुष्ट माणसाला कितीही चांगला उपदेश केला तर त्याला तो आवडत नाही, कारण सापाला पाजलेल्या दुधाचे विषातच रूपांतर होते. म्हणजेच जे सांगून झाल्यानंतर जीवनाचा येणारा हा अनुभव आहे. जसं की कुत्र्याची शेपटी नळीत घातली तर ती वाकडी ते वाकडीच राहणार. मग या अर्थाच्या वरील वाक्यांमध्ये सर्वसामान्य सिद्धांत, काही सिद्धांत वाक्यांमध्ये सांगितली जातात आणि असे सिद्धांत उदाहरणाखातर जर श्लोकांमध्ये काही पंक्तींमध्ये जर आले असतील तर अशा वेळेला होणाऱ्या उदाहरणाला आपण अर्थांतरन्यास उदाहरणाचा प्रकार किंवा अलंकाराचा प्रकार असं म्हणायचं. मग आणखीन एक उदाहरण बघूया की होई जरी सतत दुष्ट संग, होई जरी सतत दुष्ट संग, न पावती सज्जन सत्वभंग, असून या सर्प सदा शरीरी, झाला नसे चंदन तो विषारी. पहा, परत एकदा अर्थ सांगते. होई जरी सतत दुष्ट संग, जरी एखाद्या सज्जनाला एखाद्या दुष्टाची संगत लाभली तरी सुद्धा सज्जन व्यक्तीचं सत्वभंग होत नाही. जसे की चंदनाच्या झाडावरील जरी सतत साप असले, सापानी विळखे जरी घातले तरी चंदनाच्या झाडाचा जो गंध देण्याचा गुणधर्म आहे त्याच्यामध्ये कधीही काय होत नाही रे, तर दुष्टपणा किंवा विषारी बनत नाही. सज्जन सतत जरी दुष्टांच्या संगतीत राहिले तरी सज्जनांची सात्विकता कधीही नष्ट होत नाही. हा इथं सिद्धांत सांगितलेला आहे. आणि मग त्याच्यासाठी निसर्गातलं एक उदाहरण दिलं की साप चंदनाच्या झाडावर सतत राहतात, पण तरी सुद्धा चंदनाचं झाड मात्र कधीही विषारी बनत नाही. आणि म्हणून होई जरी सतत दुष्ट संगण पावती सज्जन सत्वभंग, असोनिया सर्प सदा शरीरी झाला नसे चंदन तो विषारी. आणि असं जर उदाहरण आलं तर मग तिथं लिहून ठेवायचं की असा हा जो अलंकाराचा जो प्रकार आहे तो अर्थांतरन्यासाचा आहे. आणखीन एक उदाहरण सांगते बाळांनो. तदी तर खग वेगे वेळ वेगळा हे पळाले, उपवन जल केली जे कराया मिळाले, स्वजन गवसला जो त्याज पाशी नसे तो, कठीण समय येता कोण कामास येतो. अतिशय सुंदर आहे. तर त्याचा अर्थ जर कळला नसेल तर विश्लेषण देऊन सांगते. पूर्वीच्या काळी नलराजा म्हणून एक राजा होऊन गेला आणि त्या नलराजाने हंसाला पकडले. पाण्यातल्या बदकांच्या संघामध्ये असलेल्या सुंदर अशा गोजीरवाण्या हंसाला पकडले आणि बागेत जलक्रीडा करण्यासाठी जमलेले इतर पक्षी काय झाले, घाबरून पळाले आणि त्याच्याजवळ कोणीच राहिले नाही. एवढी हकीकत सांगून झाल्यावर कवी म्हणतो, सिद्धांत देतो की आपल्या आयुष्यामध्ये कठीण प्रसंग आला तर कुणीही आपल्याजवळ येत नाहीत किंवा आपल्या उपयोगी पडत नाहीत, कारण संकटाच्या वेळी आपणच आपल्याला सोडवायचं असतं. मी मी माझे माझे मित्र म्हणणारे सुद्धा आपल्याला संकटाच्या वेळी सोडून जातात. आणि म्हणूनच म्हटलं इथं कठीण समय येता कोण कामास येते. आणि इथं सुद्धा सिद्धांत स्पष्ट केलेला आहे. बघा, अतिशय सुंदर अशा उपमांनी आपल्याला काय करतोय, अर्थांतरन्यास अलंकार समजतोय. पहा बाळांनो, आणखीन एक उदाहरण सांगते बोर्डाच्या परीक्षेला पडलेले. अनंत मरणे आधी मरावी, स्वातंत्र्याची आस धरावी, मारील मरणाची मरणा भावी, मग चिरंजीव ये बघते. हा, तर बघा, जर अनंत मरणे आधी मरावी, स्वातंत्र्याची आस धरावी. मरण तर प्रत्येकाला येणारच आहे, आज ना उद्या कधी ना कधी तर आपण मरणारच आहोत. पण स्वातंत्र्यासाठी आणि मांगल्य कामासाठी मेल्यानंतर आपण नेहमी चिरंजीव राहणार आहे, म्हणजे मरून सुद्धा कीर्तिरूपानं राहणार आहे. इथं सुद्धा चिरंजीवीपणा हा सिद्धांताचा प्रकार सांगितलेला आहे आणि म्हणून इथं अर्थांतरन्यास अलंकाराचा प्रकार आलेला आहे. त्यानंतर बोर्डाच्या परीक्षेला पडलेलं आणखीन एक उदाहरण अर्थांतरन्यास अलंकाराचे. फूल गळे फळ गोड जाहले. बघा मी काय सांगतेय, फूल गळे फळ गोड जाहले, बीज नुरे डौलत तरुडुले, तेज जळे बघ ज्योत पाजळे, का मरणी अमरता ही न खरी. काय समजतंय बघा, फूल गळे फळ गोड जाहले. सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला फळ जर हवं असेल तर त्याचं फळाच्या आधीचं रूपांतर हे फूल आहे. मग फूल गळाल्यानंतर त्याचं फळ येतं. म्हणजे एखाद्या गोष्टीनं जागा सोडल्याशिवाय दुसरी जागा, दुसरं सत्व, दुसरं नवीन उत्पन्न होत नाही. फूल गळाल्यानंतर फळ येतं. फळ गोड झालं की बीज, बघा फळ गोड झालं की ते खाल्ल्यानं बीज उरत नाही आणि मग तरीसुद्धा तरू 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 बीज जेव्हा ते जमिनीमध्ये पडतं, बीज बीज न राहता त्याचं झाड उगवतं आणि परत त्याला गोजीरवाणी फळं लागतात आणि परत एकदा तीच क्रिया घडते. म्हणजेच काय रे, मरण आणि जगणं, जगणं आणि मरणं ही खऱ्या अर्थानं निसर्गाची एक वाटचाल आहे. आणि का मरिणी अमरता ही न खरी. अमर कोण राहतो रे, जो मरून परत काय होतो रे नेहमीप्रमाणे. म्हणजे आता जसं की फळ उगवलं आणि फळाला खाल्ल्यानंतर किंवा त्याचे बीज जेव्हा आपण परत पुरतो आणि पुरल्यानंतर परत नवीन झाड येतं, म्हणजे मरूनसुद्धा काय झालेलं आहे, अमर झालेलं आहे. अशा प्रकारे इथं सुद्धा अमरणाचा, अमरतेचा सिद्धांत सांगितलेला आहे. आणि अशा पद्धतीनं अतिशय सुंदर पद्धतीनं सामान्य विधानाच्या समर्थनासाठी काही विशेष उदाहरण देणं आणि विशेष उदाहरणावरून काही सिद्धांत सांगणं हा अर्थन्यास अलंकाराचा प्रकार आहे. बघा, अतिशय सोप्या पद्धतीत सांगितलेलं आहे. परीक्षेला जाता जाता नीट ऐकून जा आणि समजून घ्या. धन्यवाद.